पाहू शकता मित्रांनो, आमचे सफरचंदात झाडं हे निंदलेले आहेत. हे बघा, हलवून दाखवतो. हे बघा, वरती ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर अशा प्रकारे निंदन चालू आहे आमच्या शेतात. हे बघा, असे हिरवंगार दिसत आहे, कारण की ऊन तपलेलं आहे, कारण की 2 दिवस झाले पाऊस चालू आहे आमच्या इथं. हे बघा, बराचसा पाऊस झालेला आहे. खाली पाहू शकता तुम्ही. हे बघा, टापैकी निंदन झालेलं आहे. क्वालिटी पण पाहू शकतो मी मित्रांनो. हे बघा, याच्यामध्ये एक छोटंसं झाड राहिलेलं आहे. हे बघा, हे बघा, निंदन चालू आहे. आता दुपारचा वेळ झालेला आहे, कारण की जेवण करायला बसलेले आहेत मजूर.